माझा महाराष्ट्र digital Maharashtra. Presenting sponsors T J S B Sahakari Bank Limited, powered by AgroStar, knowledge partner I Realities, digital partner A B P Live. या कार्यक्रमामध्ये ई स्टार्टअप या सत्रात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. डिजिटल टेक्नॉलॉजीचा आधार घेऊन विकासाची वाट चालण्याच्या दृष्टीने ई स्टार्टअप्स या सेशनमध्ये आपण आता या सगळ्या संदर्भात जाणून घेणार आहोत आणि त्यासाठी आपल्यासोबत पुन्हा एकदा मान्यवर तज्ज्ञांचं पॅनल असणार आहे.
माझा पहिला प्रश्न नार्वेकर साहेब तुम्हाला आहे की अ, तुम्ही भारतभर स्टार्टअप्सबद्दल डिस्कशन करताय, तुम्ही प्रेझेंटेशन देताय, तुम्ही बऱ्याच मेंटॉर प्लॅटफॉर्म्सवर असता, तर अख्ख्या भारताच्या स्केलमध्ये महाराष्ट्र आज स्टार्टअप्समध्ये कुठे आहे?
I think lower bottom रंगमध्ये आहे.
आपल्या मराठी मुलांचा प्रॉब्लेम आहे, आपल्या मार्केटचा प्रॉब्लेम आहे? एक्झॅक्टली.
मुलांचा प्रॉब्लेम डेफिनेटली नाही, कारण मी बँगलोरला जातो, मला तिकडे मराठी मुलं मिळतात.
हां
मी दिल्लीला आहे, तिकडे खूप मी मी आता दिल्लीला राहतो सोळा वर्षापासून. मी एक वडापाव क्लब चालू केला तिकडे.
हां हां
जेव्हा चालू केला तेव्हा पाच लोक होते, आता पाच हजार लोक आहेत आणि मॅक्सिमम लोक पुणा, नाशिक, मुंबईचे आहेत.
अच्छा.
ते तिकडे शिफ्ट झालेत, कारण त्यांना इकडे इकोसिस्टम नाही भेटत आहे.
म्हणजे इकोसिस्टीम नाही म्हणजे एक्झॅक्टली म्हणजे हां
क्विकरचा एक्झाम्पल घ्या तुम्ही. माझा मित्र आहे प्रणय चुले, त्यांनी न्यूयॉर्कवरनं येऊन त्यांनी इकडे स्टार्ट केला क्विकर, लोअर परेलला ऑफिस उघडलं. पण जेव्हा स्केल व्हायला तर त्याला टॅलेंट, कॉस्ट हे सगळं चॅलेंजेस आले. स्टेट गव्हर्नमेंटकडनं काही सपोर्ट नाही आहे. He had to shift to Bangalore. आणि बँगलोरला त्यांनी एक ज्या कॉस्टमध्ये त्याला इकडे एक ऑफिस स्पेस भेटलं असतं, त्या कॉस्टमध्ये त्यांनी तिकडे एक पुरी मिल घेतली आहे सहा एकरची.
पण मग ते याचं कारण इथल्या स्टँडर्ड ऑफ लिव्हिंगशी असोसिएटेड आहे का?
नाही, बँगलोरचं standard of living and Bombay standard of living is the same. Tech talent तिकडे जास्त अवेलेबल आहे बँगलोरमध्ये.
पण मग ह्यात
क्वालिटी ऑफ टेक स्टार्टअप जास्त.
ह्यात बदल कोणी करायला पाहिजे? एंटरप्रेनर्सनी बदल करायला पाहिजे, इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये सरकारने बदल करायला पाहिजे, का एंटरप्रेनर्सनी महाराष्ट्र सोडून बाहेर जायचा विचार करायला पाहिजे?
आज तुम्ही कर्नाटका ॲज अ स्टेट घ्या, तुम्ही तेलंगणा ॲज अ स्टेट घ्या, तुम्ही आंध्र प्रदेश घ्या, तुम्ही बिहार ॲज अ स्टेट घ्या, तिकडचे सगळे, वेदर it's a bureaucrat किंवा पॉलिटिशियन, सगळे स्टार्टअपसाठी काही ना काही करण्यामध्ये लागले आहेत. महाराष्ट्रामध्ये मी असं काही ऐकलं नाही आतापर्यंत.
भारतामध्ये अ, जेव्हा स्टार्टअप इंडिया स्कीम चालू केली, मोदींनी अ, वेगवेगळ्या घोषणा केल्या, केंद्र सरकारने बऱ्याच साऱ्या योजना जाहीर केल्या, प्रत्येक राज्याने त्यांची स्टार्टअप पॉलिसी आणली आहे. You will be amazed की आपण मुंबई अ, देशाचा आर्थिक कॅपिटल आहे म्हणून आपण जो मित्ता गिरवतो, आपली स्वतःची महाराष्ट्राची अजून स्टार्टअप पॉलिसी नाही आहे.
This is shocking.
बिहारची स्टार्टअप पॉलिसी आहे.
बिहारची आहे, झारखंडची आहे,
पाचशे कोटी बिहार गव्हर्नमेंटनी, कॅबिनेटनी साईडला ठेवलंय टू हेल्प स्टार्टअप.
पण कदाच कदाचित माझ्या मते महाराष्ट्र महाराष्ट्रातल्या मुलांना गव्हर्नमेंटकडनं कुबड्या घ्यायची गरज नसेल.
असं अधिकृतपणे ते सांगू शकतील. अ, जेव्हा सरकार तुम्हाला प्रॉपर सपोर्ट करते तर तुम्हाला कॉम्पिटेटिव्ह ॲडव्हान्टेज हा भेटतो. आता कर्नाटकामध्ये किंवा बँगलोरमध्ये किंवा दिल्लीमध्ये किंवा बिहारमध्ये काय होतंय की तिथल्या कॉलेज गोईंग स्टुडंट्सच्या डोक्यामध्ये ज्या बिझनेस आयडियाज आहेत स्टार्टअपबद्दलच्या, त्यांना मिनिमम व्हायबल प्रोडक्ट लॉन्च करायचे असेल तर थर्टी थाउजंडपासून पाच लाखापर्यंतचं फंडिंग मिळतं आहे डायरेक्टली. पण ते सुद्धा कर्ज स्वरूपात नाही मिळते, इक्विटी स्वरूपात नाही, त्यांना थेट ग्रँट दिल्या जात आहेत. महाराष्ट्रामध्ये हे होतच नाही आहे. बिहारमध्ये तिथे प्रत्येक जिल्ह्यामध्ये स्टार्टअपशी रिलेटेड इन्क्युबेशन सेंटर चालू केले जात आहेत. आता होतंय काय की महाराष्ट्रामध्ये हे होत नाही आहे. सो महाराष्ट्रामधले जे स्टार्टअप तरुण आहेत, जे फाउंडर्स आहेत, ते आत्ता बाकीच्या राज्यांमध्ये जायला लागलेत. नाशिकवरून अनुप सरोदे नावाचा मुलगा त्याच्या स्टार्टअपसाठी तो कर्नाटकामध्ये गेला, तिथल्या गव्हर्नमेंटला तो अप्रोच झाला, तिथल्या गव्हर्नमेंटने त्याला इन्क्युबेट केलं, आता कदाचित तो फंडिंगसुद्धा मिळवेल. म्हणजे नाशिकच्या मुलाला कर्नाटकामध्ये जाणं हे जास्त सोपं आहे, पण त्याला महाराष्ट्र गव्हर्नमेंटला अप्रोच नाही होत आहेत, कारण कुठे करायचं ते माहितीच नाही आहे. एकही मिनिस्टर असं माहिती नाही की जो स्टार्टअप विषयामध्ये काम करतोय किंवा तो रिस्पॉन्सिबल पर्सन आहे, अकाउंटेबल पर्सन आहे, किंवा मिनिस्ट्रीमध्ये नेमकं कोणाला कम्युनिकेट करायचं, त्यांची स्कीम काय आहे, इन्क्युबेशन सेंटर्स गव्हर्नमेंटने चालू आहेत का, याच्याबद्दल कोणाला काहीच माहिती नाही आहे.
पण मला एक सांग, आता चल आहे, आता ती परिस्थिती आहे आणि ती बदलेल, काही कारणं असतील, रिसोर्सेसची कारणं असतील, पण त्यासाठी मग महाराष्ट्रीयन मुलांनी थांबणार तर नाही. आपण आपण सगळेच स्टार्टअपवाले लोक आहोत.
थांबायचं.
काय अपॉर्च्युनिटीज आहेत त्यांना आता?
ऑनलाईन खूप ऑप्शन्स अवेलेबल आहेत, युनिव्हर्सिटीज आहेत, सगळे कोर्सेस मोस्टली फ्री आहेत. इनफॅक्ट हार्वर्डचे, स्टॅनफोर्डचे कोर्सेस फ्री आहेत. A that is one access. Secondly ना, मी जेवढ्या मुलांना भेटतो छोट्या शहरात, त्यांना एक असं एक मिथ आहे की कुठे कोण सिनियर ब्रँड नेम टाईप आंतरप्रिनरला अप्रोच करणं पॉसिबल नाही आहे. तसं नाही आहे. आज सोशल मीडियावर सगळेच अवेलेबल आहेत, तर ते रीच आउट करा. पण रीच आउट करायची एक पद्धत असते. माझं चॅलेंज आहे की टाइम कन्स्ट्रेंट आहे. मला कोण एक स्मॉल टाउनमधला लिंक्डइनवरती मेसेज पाठवतो, मेसेज पाठवेल, "Hello sir, how are you sir?" आता तेवढं टाइम कोणाकडे नाही. तुम्ही तीन लाईनमध्ये जर मला एक कोणी क्रिस्प कम्युनिकेशन पाठवलं की हे माझं स्टार्टअप आयडिया आहे, मला हे हेल्प पाहिजे, ninety nine percent hundred percent आम्ही त्याला कनेक्ट करू किंवा हेल्प करू. सेकंडली, आता थोडंसं फॅशन पण झालं स्टार्टअप करणं. खूप असे लोक पण आहेत जे म्हणतात, ठीक आहे, तुम्ही कुठल्या सेक्टरला फंडिंग करा आणि सांगा, मी ते स्टार्टअप करतो. That's the wrong way to go about it. Sector, business is business. Two plus two is equal to फोरच असतो. ज्या सब्जेक्टमध्ये तुम्ही एक्सपर्ट आहात, ज्या सब्जेक्टबद्दल तुम्हाला पॅशन आहे, ते तुम्ही करा, तो ऑटोमॅटिकली स्केल करेल. पण आजकाल ट्रेंड हे बघतो की लोक हे बघतात, अच्छा, ई कॉमर्स संपला, आता फूड टेकला फंडिंग भेटतं, चला मी फूड टेक करतो.
ते सगळं लॉंग टर्म चालणार नाही.
की माझ्या मित्राने स्टार्टअप केलं आहे म्हणून मला पण करायचं आहे, याने फंडिंग मिळवले मग मी सुद्धा अशीच आयडिया एक्झिक्यूट करीन आणि मी सुद्धा फंडिंगसाठी. सी, महाराष्ट्रातले किंवा मराठी मुलांच्या दोन तीन समस्या प्रामुख्याने आहेत. एकतर स्टार्टअपची संपूर्ण इकोसिस्टीम जी आहे ती इंग्रजी भाषेमध्ये आहे, त्याच्यामुळे लर्निंगशी रिलेटेड रिसोर्सेस माहिती नाही आहेत. फॉर एक्झाम्पल, ट्रॅक्शन कशी जनरेट करू, स्टार्टअप माझं लॉन्च करताना मी नेमक्या कोणत्या गोष्टी केल्या पाहिजेत, इन्व्हेस्टरला अप्रोच करताना पिच डेक कसे लिहिले पाहिजेत, या सगळ्या गोष्टी त्यांनी शिकणं गरजेचं आहे. परंतु अनेक सारे स्टार्टअप जे आहेत, खास करून मराठी मुलं, या गोष्टी शिकायला घाबरतात किंवा ते शिकत नाही आणि बऱ्याच वेळा या गोष्टींचा अभ्यास न करता थेट इन्व्हेस्टरला अप्रोच करण्याचा प्रयत्न करतात.
Don't create role models. बाकी लोकांना ते प्रोत्साहन भेटणार नाही. मी आता इंदोरला गेलो होतो, एक शाळेमध्ये मला त्यांनी बोलवलं होतं स्पीच द्यायला. नेक्स्ट डे नवभारत टाइम्सच्या फ्रंट पेजवर माझा कव्हरेज होता हिंदीमध्ये आणि nine different newspapers covered that. पण महाराष्ट्रामध्ये तो इकोसिस्टम मी मीडिया करून बघत नाही. हा पहिला स्टार्टअप इव्हेंट आहे एका मीडिया कंपनीचा जो मी अटेंड करतो इतक्या वर्षात महाराष्ट्रामध्ये.
हो,
That's one part. दोन अजून गोष्ट आहेत which is very specific to Maharashtra. एक, आपल्या फॅमिलीमध्ये ना त्यात कल्चर ऑफ आंटरप्रिनरशिप नाही आहे. मराठी फॅमिली मुलाला बोलते, बाबा तू नोकरी कर, सॉफ्टवेअर इंजिनियर बनून युएसला जा.
पण ती परिस्थिती अजून आहे, अजून अजून आहे.
किंवा अजून आहे, थोडासा एक लिमिटेड आहे, पण ॲट अ ग्राउंड लेवल मी अजून ते चेंज बघितलं नाही.
तुला काय वाटतं, कारण तू कनेक्टेड आहेस ऑडियन्सशी इथल्या.
आहे, म्हणजे मी स्वतः फर्स्ट जनरेशन आंतरप्रेनरशिप फॅमिलीमधून आहे. म्हणजे माझ्या फॅमिली बॅकग्राऊंडमध्ये कोणी बिझनेसमधलं नव्हतं.
हां,
सो बरेच सारे प्रॉब्लेम येतात. एकतर घरच्यांना कन्व्हिन्स कसं करायचं, लोकांचा जो माइंडसेट आहे की तुमचं स्टार्टअप आहे म्हणजे तुम्ही पैसे कमवत नसणार, तुमचं स्ट्रगलिंग लाईफ आहे, पण असं नाही आहे ॲक्च्युली.
बरोबर.
जर का तुम्ही प्रॉपर सगळ्या गोष्टी एक्झिक्यूट केल्या तर तुम्ही खूप चांगल्या प्रकारे इथून अर्निंग कमू करू शकतात.
नाही, जोपर्यंत मराठी माणूस स्टेबिलिटी चेस करणं सोडणार नाही ना, तोपर्यंत हा इकोसिस्टम बनणार
थोडंसं निगेटिव्हिटी बाजूला ठेवूया, कारण
नाही. Just one last point I want to make is, एक जो क्रिटिकल कल्चरल आमचा चॅलेंज आहे इज बेशरम व्हायला पाहिजे.
हां
आणि त्याच्यामध्ये स्पेसिफिकली मराठी मुलांना ते ते थोडं शरम करतात. आंतरप्रिनरशिप म्हणजे तुम्हाला बेशरम व्हायला लागेल, इन्व्हेस्टरला चेस करायला लागेल, कस्टमरला चेस करायला लागेल, लोकांना चेस करायला लागेल. ते जोपर्यंत करणार नाही तर तुम्ही कुठल्याही tier two, three, four, five मध्ये आहात, तुम्हाला मार्क झकरबर्गला जर चेस करायचं, चेस करा, बेशर्मीनी करा, रिजेक्ट करेल काही नाही, पण जोपर्यंत त्यात बेशर्मीवाला तो शेमलेसनेस नाही आणणार ना, तोपर्यंत चॅलेंज आहे इकोसिस्टम.
एक्सपर्ट्सकडनं जनरिक ॲडवाईस मिळत राहतो आणि मुलगा अजून कन्फ्युज्ड होतो. तर एखादं स्ट्रक्चर्ड अप्रोच त्यांना सांगायचं असेल की त्यांनी काय स्टेप्स घ्यावा किंवा
पहिले तर don't obsess too much on the plan. Excel शीटमध्ये ना खूप पैसे बनतात, ते फॉर्म्युला ट्विक करायचं आहे, ते बँक अकाउंटमध्ये आणण्यामध्ये वाट लागते. First is just start, launch your product as soon as possible. हे वेट करू नका की तुम्ही एकदम परफेक्ट प्रोडक्ट बनवीन तेव्हा होईल. प्रोडक्ट आयडिया आहे, तुम्ही लॉन्च करा, मार्केटमध्ये याल, मार्केट तुम्हाला शिकवेल. Second is don't give up too easily.
Third is reach out to the best mentors in that industry आणि shamelessly ask for help. Fourth is always keep refining, ज्याला मी एक पिवट वर्ड म्हणतो, की जर मार्केट तुम्हाला काहीतरी सांगतोय, डेटा, आपण डेटा जास्त रीड करत नाही इंडियामध्ये.
पण आता एखाद्याच्या एखाद्या एखाद्या विद्यार्थ्याची किंवा एखाद्या ग्रुप ऑफ मित्रांची एक आयडिया असेल तर त्यांनी पहिलं स्टेप काय असावी त्यांची?
हां,
म्हणजे बिझनेस प्लॅन, सगळेजण सांगतात business plan is the first step, पण माझ्या आयुष्यात मी कधीच लिहिला नाही आहे, त्यामुळे मला तो बिझनेस प्लॅन लिहितात कसा आहे पण अजून माहिती नाही आहे.
I disagree I disagree I disagree.
पण मग प्रॅक्टिकली त्यांची पहिली स्टेप काय असावी? कारण सगळ्यांनाच रिसोर्सेस अवेलेबल नसतात. कदाचित आपण लकी होतो, कदाचित आपल्याला थोडेसे कुठून तरी रिसोर्सेस मिळाले. सगळ्यांनाच तसे नसतात, पण त्यांच्याकडे ब्रिलियंट आयडियाज असतात.
सगळ्यात पहिले तर तुम्हाला तुमचा बिझनेस तुम्ही जो चालू करताय त्यातून तुम्ही कोणता प्रॉब्लेम सॉल्व्ह करणार आहे ते चेक करा. बऱ्याच जणांना कॅल्क्युलेशन त्यांची अशी असतात की मी हा बिझनेस चालू केल्यानंतर मला याच्यामधून एवढे एवढे पैसे मिळतील आणि हा कोणीतरी आधीच चालू केलेला आहे, पण हा प्रॉब्लेम लोकांना खरोखरच भेडसावतोय का आणि तुमच्याकडे याचं परफेक्ट सोल्युशन आहे का, हे सगळ्यात आधी चेक करा. त्याच्यानंतर तुमचे जे कॉम्पिटिटर्स आहेत त्यांचा थरोली अभ्यास करा की तुमचे कॉम्पिटिटर्स आता कोणत्या स्टेजवरती आहेत, त्यांनी नेमकं काय केलं आहे, त्यांचं रेव्हेन्यू मॉडेल काय होते, त्यांना सक्सेस कशामुळे मिळालं, ते फेल नेमके कोणत्या गोष्टीमुळे झाले. तिसरी गोष्ट, जशी सरांनी सांगितलं की हा एक बेसिक स्टडी झाल्यानंतर तुमचं minimum viable product as early as possible चालू करा. कारण तुम्ही जेव्हा मार्केटमध्ये ॲट ॲक्च्युअल जाऊन तुमचं प्रोडक्ट सेल करायला जेव्हा सुरुवात करेल तेव्हा तुमचे कस्टमर तुम्हाला जे क्वेश्चन्स विचारतील, त्यांचे जे रिप्लायज तुम्हाला येतील, त्याच्यावरून तुम्ही शिकत जाल. ओके. चौथी गोष्ट, अगेन सरांनी जी सजेशन दिलेली होती की इंडस्ट्रीमधले जे इतर एक्सपर्ट मंडळी आहेत त्यांना सिरियसली अप्रोच करायला सुरुवात करा. कारण बऱ्याच लोकांना मी बघितलं की मी एखादा मेंटॉर हायर केला तर मला त्याला पैसे पे आउट करावे लागतील, याच्यामुळे मेंटॉर घेणं टाळतात. पण मेंटॉरकडून मिळालेली एका सेंटेन्समधली सुद्धा सजेशन तुम्हाला कदाचित करोडो रुपयांचा प्रॉफिट मिळवून देऊ शकते. आणि मी स्वतः या जर्नी थ्रू गेलेलो आहे. माझं पहिलं स्टार्टअप या कारणामुळे फेल झालं होतं, जवळपास साडेसात लाखाचा लॉस मला झाला होता की माझ्याकडे प्रॉपर मेंटॉर नव्हते. मला प्रॉपर माझ्याकडे जी फंडिंग मी पहिल्या स्टार्टअपला मिळवलेली होती ती मी कशाप्रकारे युटिलाइज करायला पाहिजे होती तेच मला कळत नव्हतं. त्याच्यामुळे माझा बर्न रेट हाय होता आणि त्याच्यामुळे माझं ते स्टार्टअप सहा
Burn rate burn rate burn rate म्हणजे
बर्न रेट म्हणजे दर महिन्याला मी साधारण किती पैसे खर्च करतोय.
Okay
Okay, so
Add to that, the last point is, जर तुम्ही दोन लाईनीमध्ये आपला बिझनेस आयडिया एका ले पर्सनला एक्सप्लेन नाही करू शकत ना, तो करू नका.
करेक्ट.
चार पेजचा डॉक्युमेंट नाही पाहिजे की तुम्ही काय प्रॉब्लेम सॉल्व्ह करताय.
ओके.
हा प्रॉब्लेम आहे, हा मी असा सॉल्व्ह करतोय. दोन लाईनमध्ये जर तुम्ही एक्सप्लेन करू शकला तुमचा कॉन्सेप्ट बिझनेसचा, तो बिझनेस तुम्ही करा.
लोक विचारतात की पहिला इन्व्हेस्टमेंट की पहिलं प्रोडक्ट.
दोन्ही करायला लागेल तुम्हाला जर एंटरप्रिनर आजच्या इकॉनॉमीमध्ये, कारण तुम्ही खूप जर ओलाला बघितलं किंवा ओयो रूम्सला बघितलं, यांनी कॅपिटलला एक वेपन बनवलं. जर तुम्ही ओलाला बघितलं, ओला आणि टॅक्सी फॉर शुअर दोन कंपनीज होते. Taxi for Sure was a better company than Ola, पण ओलाकडे जास्त पैसे होते आणि टॅक्सी फॉर शुअरने विचार केला, मी पहिले प्रोडक्ट चांगला बनवीन, मग पैसे रेज करीन. त्यांचं लक थोडा खराब झाला की उबर रेप इन्सिडेंट झाला दिल्लीमध्ये आणि सडनली क्लायमेट चेंज झाला. ते पैसे करून सगळे ओलानी घेतलं. ओयो आणि जो rooms, on paper if you look at it, Zo Rooms was a better managed company than OYO. पण ओयोकडे सॉफ्ट बँक होता ज्यांनी शंभर मिलियनचा चेक काढला होता, जोकडे असं कोणी नव्हतं. सो आजच्या इकॉनॉमीमध्ये ॲज अन आंटरप्रुनर आपल्याला इन्व्हेस्टरला पण चेस करायचं आहे, आपल्याला प्रोडक्ट पण करायचं आहे, हे दोन्ही पॅरलल चालतात.
आपण बघताय ABP माझा. ब्रेक नंतर ABP माझा आयोजित माझा महाराष्ट्र digital Maharashtra, presenting sponsors T J S B Sahakari bank limited, powered by Agrostar, knowledge partner I Realities, digital partner A B P लाईव्हच्या या कार्यक्रमामध्ये ई स्टार्टअप्सच्या या सत्रामध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आता जाऊया पुढल्या मुद्द्याकडे.
हॅलो सर, माझं नाव ओमकार दाभाडकर. अ, मी मराठी पिझ्झा डॉट कॉम नावाचं एक इन्फोटेनमेंट पोर्टल सुरू केलं आहे. सो मी आता एका कॅच ट्वेंटी टू सिच्युएशनसारखं आहे. म्हणजे मी माझे खिशातले पैसे, जसं तुम्ही सांगितलं तसं टाकून एक मिनिमम व्हायबल प्रोडक्ट तयार केलं आहे. त्याला रिस्पॉन्स ऑसम मिळतोय, लोकांना कॉन्सेप्ट आवडते, लोक आर्टिकल्स वाचायला येतात. पण आता सिच्युएशन अशी आहे की मला काहीतरी फंड हवा आहे मोठा. तो फंड जर मिळाला तर माझं प्रोडक्ट खूप मोठं होणार आहे आणि त्याला एस्टॅब्लिश करता येणार आहे. पण मला इन्व्हेस्टर असं म्हणतायत की यार, तुला जे व्हिजिट्स आता येतात ते फार कमी आहेत.
किती इन्व्हेस्टर्सला अप्रोच केला होता?
सेवन.
सेवन. मी माझ्या last startup N D T V बरोबर पार्टनरशिपमध्ये होता. It was an N D T V company.
Yeah, I I know, I know, yeah.
मी साडेचारशे इन्व्हेस्टर्सला पहिले अप्रोच केला होता, four hundred fifty, okay, that I can remember. तर सात is a very low number पहिले. Secondly, for your specific thing, तर आज जर तू महाराष्ट्रीयन पॉप्युलेशन बघशील, the richest and best largest community is the Indian community in U S. आणि जर तू सिलिकन व्हॅलीमध्ये गेला, मोस्टली टेक आणि मेडिकल फील्डमध्ये डॉक्टर्स आणि इंजिनियर्स सगळ्यात जास्ती महाराष्ट्रीयन्स आहेत. त्यांना आज आपल्या रूट्स बरोबर कनेक्टेड व्हायचं आहे. जर तू एक क्राऊड फंडिंग कॅम्पेन चालवलं आणि सांगितलं पाच लाख रुपये टाका, equity, debt, whatever, five lakh rupees टाका and you are connected and तुमची family and your kids will also understand Marathi culture, whatever. आणि तू शंभर लोक जर पकडले, तुझा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला ना.
Yeah yeah absolutely.
Financial मॉडेलिंगमध्ये कसं पटेल असं सांगून ते स्ट्रक्चरिंग करणारे ॲडवायझरीज अवेलेबिलिटी कुठे आहेत?
प्लॅटफॉर्म्स आहेत. टाई आहे, the Indus Entrepreneurs, it's a global body, Silicon व्हॅलीमध्ये start केलेलं आहे. त्याचे सगळ्या शहरामध्ये चॅप्टर्स आहेत. I think Pune also has it, Nashik पण आहे. अ, ते लोक जेन्युनली हेल्प करतात. छोटे छोटे खूप छोट ऑर्गनायझेशन्स आहेत. पण बेसिकली जो एक गॅप मी बघतो की जर कोणी माझ्याकडे आला आणि सांगितलं मला बिझनेस प्लॅन लिहायचं हेल्प पाहिजे, मी त्याला टेम्पलेट देऊ शकतो, पण त्याच्यामध्ये काय कॉन्टेंट काय भरायचं, that homework the entrepreneur has to do. ते गॅप खूप आहे.
तर आता भालचंद्र गायकवाड यांना रिक्वेस्ट की त्यांनी सेशन सुरू करा.
तीन मराठमोळे मित्र आम्ही एकत्र आलो. मी एक अभिजित साटम म्हणून आहे आणि शंकर चव्हाण, आम्ही तिघे एकत्र आयडिया डिस्कस केली आणि तिकिटीज डॉट कॉम हे आम्ही काढलं. म्हणजे जिथे जिथे तिकीट लागतं ते सगळं ह्या प्लॅटफॉर्मवर आलं पाहिजे, हा याचा मुख्य उद्देश होता. म्हणून त्याचं नावही आम्ही शोधताना त्या पद्धतीने शोधलं की जिथे जिथे तिकीट आहे तिथे तिथे आपल्याला पोहोचता यावं. म्हणजे इथे ना आम्ही वेगळा असा क्राऊड नाही ठेवला आहे, म्हणजे जसं मूवीज वगैरे हा क्राऊड नाही ठेवला, आम्ही पूर्णपणे फोकस केला आहे तो फक्त थिएटरवरती. कोणतेही इव्हेंट, मग ते नाटक असून दे, इव्हेंट असून दे, तुमचा अ, अजून क- काही प्रायव्हेट इव्हेंट असून दे, तो सगळा तिथे आपल्याला करता आला पाहिजे. तिकडनं आपल्याला आपलं तिकीट काढता आलं पाहिजे. तर ह्या पद्धतीने ते दिसतं तिकिटीज डॉट कॉम. आज बरेचसे म्हणजे जवळजवळ नव्वद टक्के अ, जी नाटकं मुंबई, पुणे, नाशिक, औरंगाबाद जिथे जिथे नाट नाटकं होतात, थिएटर इव्हेंट्स होतात, ते सगळे आमच्याकडे लिस्टिंग होतात. आता सध्या हा वसंतोत्सव नावाचाही एक असाच एक इव्हेंट आलेला आहे. बरीचशी नाटकं आहेत, अ, बरेचसे हिंदी इव्हेंट्स पण येत आहेत. खालती तुम्हाला पी सी सरकार मॅजिक शो हा पण दिसत असेल. असे बरेचसे शो इथे येत आहेत. म्हणजे जे टेक्सायवी नाही आहेत खूप, अशा जे ज्येष्ठ लोक आहेत, कारण नाटक बघणारा एक वर्ग आहे जो ज्येष्ठ नागरिक आहे, म्हणजे पन्नाशीच्या वरचा पण बराचसा वर्ग आहे, त्यांनाही अगदी सहजतेने तिकीट काढता यावं हा उद्देश आम्ही एक डोक्यामध्ये ठेवलेला आणि त्या पद्धतीने हे डिझाईन केलेलं. गेल्या तीन वर्षामध्ये आमचा युजर बेस, म्हणजे आम्हालाही कल्पना नव्हती, साडेचार लाखापर्यंत गेला आहे. कदाचित कॉम्पिटेटिव्ह मार्केटमध्ये हा कमी असेल, पण आमच्यासाठी तो तरी म्हणजे खूप अ, चांगला वाटतोय आम्हाला.
Thank you so much, आपण प्रेझेंटेशन दिलं त्याच्याबद्दल. पुढच्या केस स्टडीकडे आपण जाऊया. फिनॅकस सोल्युशनचे भूषण कोंडूरकर यांना मी मंचावर बोलवतो. देशातील अग्रगण्य बँकसाठी ऑनलाईन ॲप्लिकेशन सर्व्हिस पुरवण्याचं काम फिनॅकस सोल्युशन ही संस्था करते.
आम्ही जेव्हा दोन हजार अकरा बाराच्या आसपास जेव्हा मोबाईल बँकिंग किंवा मोबाईल पेमेंट्स किंवा पेमेंट मोबाईलने होतील हा कॉन्सेप्ट मांडला, तेव्हा मी स्वतः बँकर होतो, बावीस वर्ष बँकिंगमध्ये होतो. माझ्याबरोबरचे काम करणाऱ्या लोकांना ह्याच बँकिंग इंडस्ट्रीमधला वीस वर्षाचा एक्सपिरियन्स होता. And when we decided to start this company, तेव्हा बऱ्याच लोकांनी आम्हाला हसून म्हटलं, कुठे मोबाईलवर ट्रान्झॅक्शन होणार, इथे बोलायच्या पलीकडे कोणी मोबाईलचा वापर करत नाही आणि करतोय तरी त्याच्यावरची कॉस्ट हा एक मोठा विचार होता. पण ज्या पद्धतीने आपल्याकडच्या मोबाईल पॉप्युलेशन वाढत होतं, त्यानंतर मोबाईलवर ट्रान्झॅक्शन्स होणार हा आमचा अगदी ठाम विश्वास होता. आणि आत्ता म्हणजे नऊ नोव्हेंबरनंतर बदललेल्या परिस्थितीनंतर जर तुम्ही बघाल तर प्रत्येकजण मोबाईल पेमेंट किंवा ऑनलाईन पेमेंट किंवा डिजिटल पेमेंट आणि डिजिटल बँकिंगबद्दल बोलू लागलेला. Thank you.
खूप खूप धन्यवाद सर. एबीपी माझा आयोजित माझा महाराष्ट्र digital Maharashtra, presenting sponsor T J S B Sahakari bank limited, powered by Agrostar, knowledge partner I Realities, digital partner A B P live. या कार्यक्रमामध्ये ई स्टार्टअप या सत्रामध्ये आत्ता आपण इकडेच थांबतोय. धन्यवाद.